नमस्कार, आपण कोरेगाव मैदानात आहोत आणि आपण जो बघतोय तो आहे मिल्खा. त्याने आज फायनलचा मानकरी, गुलालाचा मानकरी ठरलाय आज. तर आपण त्यांना पूर्ण विचारूया की कसा सामना झाला सेमीफायनल मध्ये आणि त्यांचा आनंद काय आहे आजचा. तर मला सांगा, सेमीफायनल मध्ये सामना कसा झाला? सुरुवातीला तुम्ही जेव्हा सेमीफायनलला उतरणार होता त्यावेळेस काय कंडिशन होती आणि तुमच्या डोक्यात काय नियोजन चाललेलं?
नाही, आपली गाडी राहणारच होती, तरी आपली गाडी खाली जर आपल्या गाडीवर गाडी आली म्हणून आपली गाडी सुट्टीच पवर होती, अंतरान लागत होती. तर आपली 2 नंबरला गाडी उतरली घासाघाशीत, पण ती 1 नंबरची गाडी आहे ना पुढं सुटलेली, म्हणजे आता लॉबी टचला निकाल नाही आपल्या ह्याच्यात, तर ते रितसर दिसतंय म्हणून आम्हाला निकाल दिलाय.
सेमीफायनल मध्ये कोणत्या तासावरून पळाली?
7 नंबर तासावनं. कडेची गाडी तर बाद झाली, आपल्यावर जे वासरू होतं ते बाहेरनं पडलं आणि आपण आतनं.
कोणत्या सेमीफायनल मध्ये होते?
दुसऱ्या सेमीत, सेमीफायनल मध्ये.
आणि याच्या आधी गटात सामना कसा झालेला?
गटात सामना नाही, गटात तर एकटाच लागलो आम्ही, दुसऱ्या गटात.
हम्म.
दुसऱ्या गटामध्ये पळलो तेव्हा त्या अंतराने लागलेली गाडी, आदत होता आपल्यावर, आदतला पळलो.
आजचा गुलाल किती महत्वाचा आहे याच्यासाठी आणि याच्यावर कोणाचा पायरा होता आजचा?
माणिकराव आहे माळशिरसचा म्हणून, त्याच्यावरती होता ते खोंडे, छोटा आदत बच्चा आहे, त्यांनी आपल्या दोस्ती खातीर त्यांना दिलेला आपण बैल, आमच्या वडिलांच्या ओळखीचा आहे म्हणून दिलेला बैल त्यांना.
हा. हम्म.
ते पण वासरू चांगलाच पळलं, दोन्ही फेरं गटाला पण आणि सेमीला पण.
आजचा गुलाल महत्वाचा का होता तुमच्यासाठी?
बैल गुलालातच आहे आपला, फायनलला राहतोय, पण गुलाल भेटला की आनंद तर वेगळाच असतो दरवेळेस, म्हणून आनंदात आहे आम्ही सगळे.
हा. सगळे आनंदात आहेत. आणि कोणत्या खांदी पळायला असतो?
आपला बैल दोन्ही खांदी पळतो, गटाला उजवीनं पळाला, सेमीला डावीनं पळवला आपण.
सेमिनार डाव्याने पळायला. याची प्रॅक्टिस कशी घेतलेली आजच्या मैदानासाठी? का सेम प्रॅक्टिस असते?
प्रॅक्टिस आपला बैल म्हणजे कंटिन्यू आता अड्ड्यातच पळतो आणि चांगल्या बैलातच पळतोय, बैल फायनलला राहतोच आपला.
याच्या आधीच कुठलं मैदान असं झालेलं आहे जे तुम्हाला आठवतंय आणि तुम्ही होता त्या मैदानात आणि कायम स्मरणात राहील असं तो पळालेला त्या मैदानात?
आम्ही एकदा म्हणजे माझा भाऊ आहे संकेत गाडे म्हणून, तर तो सगळं म्हणजे सगळी ओळख बिळख त्याच्या ह्या क्षेत्रात, पण तो एक मैदान आम्ही गेलेलो चोराडीचं मैदान, बैलानं दात लावलेला आपला दुसऱ्याचं मैदान होतं आणि आपण ओपनला पळलेलो तेव्हा स्टार्टिंगलाच पहिल्या मैदानात, तर तिथं आपला बैल आहे ना तो भाऊ नव्हता, तो भाऊ सगळं बघतो, पण आम्ही पोरं पोरं घेऊन गेलो आणि तिथं बैलानं 4 नंबर केलेला पळून, पहिलंच मैदान ओपनला पळलेलो, दुसरा दात लावल्या लावल्या.
त्या मैदानात 4 नंबरचा मानकरी ठरलेला.
हा, 4 नंबर ओपनच्या सगळ्या चांगल्या गाड्या होत्या त्याच्यामध्ये.
बर,
तेव्हा आनंद म्हणजे वेगळाच होता आम्हाला, एक तर भाव नव्हता आमच्यावर आणि आम्ही घेऊन आलो आणि बैल फायनलला राहिला, तर आनंद खूप झालेला.
याच्यामध्ये तुम्हाला सहकार्य कसं कसं मिळतं? तुमच्या टीम मध्ये कोण कोण आहे?
आमच्या टीम मध्ये तर अनेक पोरं आहेत, पण ते सगळे पुढे आहेत बघा, आणि भावाची ओळख असल्यामुळे आम्हाला पायऱ्याची बिऱ्याची काय अडचण येत नाही. संकेत गाड्या म्हणून सगळ्याच ओळखतात त्याला, म्हणून काय पायऱ्याची अडचण येत नाही, बैल चांगल्याच पायऱ्यात पळतो.
मला तुमचं नाव सांगा आणि तुम्हाला कसं वाटतंय आज ते पण सांगा.
माझं नाव निशांत शिंदे, पाटखळमध्ये राहतो. आज आनंद गगनात मावना. आजचा आनंद खूप महत्वाचा आहे, कारण ह्या क्षेत्रात गुलाला शिवाय पर्याय नाही. गुलाल आहे तर आनंद आहे.
गुलाल आहे तर आनंद आहे. पण आज जे गटात बसले नसतील, सेमीफायनलला तुमच्या तास तुमच्या बरोबर असतील, तुमच्या जवळ ते बसले नसतील आणि तुम्ही आज फायनलचे मानकरी, गुलालाचे मानकरी झालात, तर त्यांना तुमचा काय सल्ला असेल?
पैरा खोंड पळला ना तर सगळं सत्य साध्य होऊ शकतो आपला. आपण जे त्याच्यावर मेहनत घेतोय, मेहनतीचं आज फळ त्यानं दिलं, मेहनतीचं फळ त्यानं दिलं.
म्हणजे हा आनंद तुम्ही शब्दात पण मांडू शकत नाही, एवढा मोठा आनंद आहे. मग आज फायनल मध्ये कशी तयारी असणार आहे आणि जल्लोष काय असणार आहे आज?
नाही, फायनलला कुठेही गाडी लागू द्या, गाडी चांगलीच पळणार, कारण तो बी माळशिरसचा खोंड मनासारखा पळतोय, मनापेक्षाही जास्त पळतोय तो खोंड.
याच्या आधी गाडी पळालेली कधी दोघांची?
नाही नाही, फर्स्ट टाइम पळते गाडी, फर्स्ट टाइम. हा, फर्स्ट टाइम गाडी पळते. चांगला तो बी दोन्ही खांदी बैल पळतोय, हा पण दोन्ही खांदी पळतोय, काही विषय नाही गाडीचा. गाडी कुठून बी लागू द्या, चांगलीच पळणार गाडी.
चालेल, तुम्हाला आता फायनल जो होणार आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, thank you.